इथे गोशाळा आहे आणि ते चपला बाहेरच ठेवले, त्यामुळं इकडे टोचते सगळं पायाला. इथून आपल्याला पायऱ्या सुरुवात होते आता, थोडंच आहे, जास्त नाही. इथे लेफ्टला गुहा आहे, तिथे आतमध्ये. आज संडे आहे आणि म्हणलं थोडंसं फिरून येऊया. तर अश्वथ आणि विजय पण असणार आहे आज. तर मागचे दोन तीन व्हिडिओत मी एकटाच होतो, तर म्हणलं आज तिघं पण जाऊया. तर ग- Gagangiri महाराजांचा मठ आहे khopoli ला. तर त्यांचे तर खूप ठिकाणी मठ आहेत, गगनबावड्याला पण एक आहे कोल्हापूरच्या तिथे, पण मग इथे khopoli ला पण आहे. तर तिथे म्हणलं जाऊन येऊया, दर्शन घेऊन येऊया आणि कसा आहे तिथला परिसर बघूया. आणि आता किती वाजले सकाळचे, एक मिनटं. आता आवरता आवरता साडेनऊ झाले, म्हणजे कायमच नऊ साडेनऊच होतात आपल्याला. तर आता तयार झालो आहे आम्ही आणि निघालो आहे. आपण पटकन निघूया तयार होऊन आणि एक्सप्रेसवे घेऊया. तिथनं लोणावळ्याचा घाट क्रॉस करून आपल्याला खाली जायला लागेल आणि मग khopoli ला Gagangiri महाराजांचा मठ बघून येऊया. गेलो आम्ही, अश्वथ पण आहे, विजय थोडीशी इथं कॅश काढायला गेली. म्हणलं तिकडं परत आपल्याला रेंज वगैरे नसली तर, कारण ते घाटामध्येच आहे, तर असेल मला वाटते khopoli गाव मोठं आहे, पण जर नसेल तर म्हणलं इन केस बॅकअपसाठी थोडी कॅश असावी, मग थोडी कॅश काढूया. आणि आता हायवेलाच आहे, हा एन एच फोर्टी एट आहे. पुढे जाऊन आपण आता रावेतपासून लेफ्ट घेतलं की एक्सप्रेस हायवे लागेल. तर थोडी कॅश वगैरे काढूया आणि मग आपण प्रवास कंटिन्यू करूया. पण आता एक्सप्रेस हायवेला लागलो आहे, तर आपल्याला अजून एक तास लागेल पोचायला. तर निघूया हळूहळू. पर पुढे कुठेतरी आपण छोटा ब्रेक घेऊया. मला वाटतं एक्सप्रेस हायवेला गेलं नाही तर मग पुढे आपण एक्सप्रेस हायवे सोडला ना, मग थोडा वेळ थांबूया पाच दहा मिनटं, मग पाय मोकळे वगैरे करूया. आणि प्रवास सुरू आहे. इकडे आता आपल्याला पुण्याचं स्टेडियम पण येईल, क्रिकेट स्टेडियम आहे ना, ते पण येईल आता या साईडला, गहुंजे क्रिकेट स्टेडियम.
साडेदहा वाजले आणि आत्ता आपण लोणावळ्यापर्यंत आलो आहे. अजून एक अर्धा तास लागेल आपल्याला, वीस पंचवीस मिनटं लागतील पोचायला. इथनं पुढे आता लेफ्टला आहे ना लोणावळा खंडाळ्याला एक्झिट आहे. तर लोणावळ्याला जातो आपण, तर इथनं एक्झिट मारतो लेफ्टला, मग एक्सप्रेस हायवे सोडून आतमध्ये लोणावळ्याला जात आहे. आपल्याला अजून कंटिन्यू करायला लागेल थोडं, घाट म्हणजे घाटात उतरायला लागेल खाली, आणि तिथनं मग एक्झिट आहे छोटी, मग तिथनं शार्प राईट घेतला ना मग आपण खाली khopoli ला जातो आहे. तर चालू आहे प्रवास, अजून एक पंचवीस तीस मिनटात आपण पोहोचेल. एक्सप्रेस हायवे सोडून आपण आता या एक्झिट मारले एक्सप्रेस हायवे म्हणून खाली आलो आहे छोट्या रोडला khopoli च्या. तर एकदम शार्प राईट आहे आणि एक्झिट मारतो ना आपण एक्सप्रेस हायवेला, ती पण एकदम छोटी आहे. तर थोडंसं गुगल मॅपवरती आहे बरोबर, तर थोडंसं स्लो यायला लागतं तिथे, कारण ट्रॅफिक पण होतं तिथे. आणि आता आपण याच्या छोट्या रोडनी khopoli ला खाली चाललो आहे. तर पोचलो आहे आता. इथं मठाच्या पार्किंगमध्येच आहे. थोडं पुढं आलं ना मोठं पार्किंग आहे, हे बघा. तर इथे आपल्याला लावायला येते गाडी मस्त. तर पुढे येऊन लेफ्टला, म्हणजे जो मेन रोड आहे ना मठाचा, तिथनं लेफ्टला या. लेफ्टला आल्यावर पुढं इथं तुम्हाला पार्किंग दिसेल मोठं, मोठ्या बसेस वगैरे इथेच लागले. तर पोचलो आता. आता जवळजवळ आहे ना अकरा आठ झाले, म्हणजे सव्वा अकरा झालेत. तर आता आतमध्ये जाऊया आणि बघूया कसा आहे परिसर आणि दर्शन वगैरे घेऊया. इकडे असं पाणी जातं आहे, इकडे पार्किंग आहे पुढे. इकडे आता पाणी भरपूर सुरू आहे. आणि इथे अशी मठाची एंट्री आहे. तर इथं आपल्याला तिकीट वगैरे काढायला लागेल आणि मग आतमध्ये जायला लागेल. हे बघा मागेच डोंगर यायच्या. मी पण इथं आतमध्ये पोचलो आहे आणि इथं असा परिसर आहे मस्त. इथे आपल्याला कुपन भेटतं आहे महाप्रसादाचं. आज खूप गर्दी आहे संडेमुळं, तर इथं महाप्रसादाचं कुपन भेटतं आहे. इथून मग आपल्याला तिकडे मंदिरात जायचं आहे. भक्तनिवासी बिल्डिंग आहे. तर इथे आत्ता पाणी सोडले. इथे पण खूप कमी पैशात राहू शकतो आपण. याचं ऑनलाईन बुकिंग होते भक्तनिवासचं. आणि इकडे आत्ता संडे असल्यामुळे खूप गर्दी आहे. इथं मेन आपला मठ आहे ना, तर इथं आतमध्ये मेन हे इकडे गार्डन आहे असं. इकडनं मठाकडनं आत आलो आहे आणि इकडे गुहा दर्शनकडे चाललो आहे. इकडे असं मस्त रस्ता, रस्त्यावरती झाडं वगैरे आहेत, त्यामुळं मस्त वाटतं. आपण चालत चाललो आता गुहेकडं, है ना अशोक? इथे गोशाळा आहे, इथे गाई आहेत. हम्म. चलिये आपण तुला हम्मा दाखवतो, अश्वथला हम्मा दाखवूया.
आपण जसं
छोटे छोटे किती आहेत बघ, तर छोटे छोटी वासरं आहेत आणि अशी गोशाळा आहे.
ते पण दाखवतो बाय गायब.
इकडनं आपण आलो आहे आणि गोशाळेकडनं इकडं पुढे चाललो आहे आपण आत्ता. तर इकडे आपल्याला अजून एक मंदिर आहे, तर तिथे बहुतेक आरती सुरू आहे. तर थोडंसं इथं पाया पडूया आणि पुढे आपण गुहे आहे ना, तर तिकडे चाललो आहे गुहेकडे वरती दर्शन घ्यायला. तर आपल्याला असं साईडनी आहे ना रस्ता आहे, मागे आल्यावर इकडनं आपण वर चढून असं हे वरती जाणार तिकडे. तर इथे एक मंदिर आहे, इथे आधी आरती सुरू आहे, इथं दर्शन घेऊया. अश्वथला काय दिसलं? माकड दिसलं. कसं दिसतंय? छान आहे, छान आहे अश्वथ माकड. हे बघ. आपण आता इथे इकडनं आलो आहे मंदिराकडनं आणि वरती गुहादर्शन आहे, तिकडे चाललो आहे. तर थोडंसं वरती आलं ना तर एक पाचशे मीटर आपल्याला वरती चालून जायला लागेल आणि मग इथे वरती गुहादर्शन आहे, तर तिकडे चाललो आहे. मस्त परिसर आहे. इकडनं आलो आहे आपण. अच्छू अच्छी कोण करते?
मी
अश्वथ. आणि मग आपण इकडे वरती जायचं आहे. मध्यावर पोचलो आहे. इथं पाणी जरा प्यायला थांबलो होतो सावलीला. इकडनं आपण आलो आहे आणि आता इकडे थोडंच राहिलं, आता कॉर्नरला आलो आहे आपण. असं मस्त वाटतंय झाडं. आणि इकडनं आपण खालनं आलो आहे. इथं थोडं थांबलो होतो आपण पाणी प्यायला आणि इथं आता कॉर्नरला वरती गुहा आहे, तिथं चाललो आहे. चपला बाहेरच ठेवले त्यामुळं इकडे टोचते सगळं पायाला. आपण इकडनं चालत आलो आहे आणि आता इथे पोचलो आहे. तर जवळजवळ हां वीस पंचवीस मिनटं लागली आम्हाला वरती यायला, थोडं थांबत थांबत. तर बरंच अंतर आहे. आता आपण इथे गुहा आहे तिथे दर्शन घ्यायला आलो आहे. तर इथून आता आपण वरती चढून इथे जाणार आहे गुहेमध्ये. इथे खाली मठ आहे, तिथं होतो आपण. तिथून चालत चालत आलो आहे इकडनं असं खालून आणि मग इकडनं वरती आलो आहे. आता आपल्याला इकडे वरती जायचं आहे. इथून आपल्याला पायऱ्या सुरुवात होते आता. थोडंच आहे, जास्त नाही. इथे लेफ्टला गुहा आहे, तिथे आतमध्ये जायचं आहे. मस्त दिसतं इकडे. आता आपण वरनं गुहेच्या तिकडनं दर्शन घेऊन आलो आहे. इकडनं आलो.
मला फोन
हो, फुगा घेऊया ना तुला.
फुग्यावाला जातात.
फुगावाला कुठे बघूया आपण, घेऊया. तुला साखर पाहिजे ना?
माझा खूप आहे.
घेऊया इथं मंदिरात, ह्या मंदिर आहे ना इथे घेऊया. तर एक दहा मिनिटातच खाली आलो. इथे एक मंदिर आहे, इथं दर्शन घेऊया आता. तर आपण आता गुहेकडं तिकडे जाऊन आलो, तर आता मेन मंदिर आहे इकडे आलो. आता इथे मेन इकडे हे भक्तनिवास आहे आणि इकडे आपण आता चालत आलो, इकडनं मागणं आलो आपण आणि आता आपण मेन मंदिराच्या इथे आलो. आपण दर्शन करून वगैरे आलो आता बाहेर. आता अश्वथला थोडा फुगा घेतला. तर असं मंदिर आहे इकडे, मस्त आहे. जर दोन तीन तास आम्ही थांबलो इथे, मस्त फिरून बघितलं. आणि आज संडे असल्यामुळं भरपूर गर्दी आहे, पार्किंगला वगैरे फुल झालं एकदम. असं हे आतमध्ये आपला मठ आहे आणि आम्ही आता इकडे पार्किंगकडे चाललो आहे. इकडनं आपण आलो आणि इकडे असं पार्किंग आहे आतमध्ये राईटला. इकडे मोठ्या बसेस वगैरे लाव लावलेल्या असतात. असं हे पार्किंग आहे मोठं. आपण गाडी पलीकडे लावली झाडाच्या तिथे, तिकडे जाऊया. आत्ता दोन वाजले, एक पन्नास झालेत. तर आता झाले आमचं दर्शन वगैरे आणि निघाले आम्ही आत्ता इथनं. भरपूर ट्रॅफिक झाले, संडे आहे त्यामुळं. तर हा व्हिडिओ मी इथं संपवतोय. जर इथंपर्यंत बघितला तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटतो अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.